नमस्कार मित्रांनो, आपली शेती डिजिटल शेती या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. अत्यंत महत्त्वाचे अपडेट घेऊन तुमच्यापर्यंत आलेलो आहे. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून नवीन नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, अरबी समुद्रामध्ये कमी दाबाचा पट्टा तयार झाल्यामुळे महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये या आठवडी ढगाळ वातावरणासह पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. 4 तारखेपासून गुरुवारी ते 9 तारखेपर्यंत हे ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. सोबतच पाऊस आहे. तर आपण पाहूया की कोणत्या जिल्ह्यामध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे. जर आपण स्क्रीनवरती पाहत असाल तर आपल्याला दिसेल की गुरुवारी 4 तारखेपासून हा पावसाला सुरुवात होणार आहे. नाशिक जिल्ह्यातील काही भागांमध्ये ढगाळ वातावरणासह आपल्याला पाऊस दिसत आहे. सोबतच औरंगाबाद, जळगाव, अकोला या ठिकाणीसुद्धा गुरुवारीपासून ढगाळ वातावरण हे राहण्याची शक्यता आहे. नागपूर जिल्ह्यामध्ये आणि विदर्भाच्या काही भागांमध्ये आपल्याला पावसाची शक्यता हे 4 तारखेला दिसत आहे. सोबतच आपण पाहायला गेलो तर पुणे जिल्ह्यातील ग्रामीण भागामध्ये सुद्धा जेजुरी, बारामती, दौंड, इंदापूर, खेड या ठिकाणी जर आपण पाहायला गेलो तर आपल्याला ढगाळ वातावरण हे दिसत आहे. सोबतच सातारा जिल्ह्यातील काही भागांमध्ये सुद्धा ढगाळ वातावरणासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. जर आपण स्क्रीनवरती पाहत असाल तर सातारा जिल्ह्यातील काही भाग सोबतच कराडमध्ये आपल्याला पाऊस दिसत आहे. ढगाळ वातावरणासह पावसाची शक्यता दिसत आहे. मित्रांनो, गुरुवारी 4 जानेवारीपासून हे पावसाचे वातावरण राहणार आहे. 9 जानेवारीपर्यंत हे वातावरण राहणार आहे. जर आपण स्क्रीनवरती पाहत असाल तर आपल्याला पावसाची शक्यता ही दिसत आहे. जर आपण पाहिलं गेलं तर जळगाव, अकोला या भागात सोबतच विदर्भाच्या साईडला आपल्याला पाऊस दिसत आहे. जर आपण स्क्रीनवरती नीट पाहायला गेलं तर आपण पाहत असाल तर अकोला, जळगाव जिल्ह्यातील काही भागांमध्ये आपल्याला पाऊस दिसत आहे. सोबतच उत्तर महाराष्ट्राच्या काही भागांमध्ये सुद्धा आपल्याला पाऊस दिसत आहे. अवकाळी पावसाचा फटका उत्तर महाराष्ट्रातील काही भागांना बसणार आहे. सोबतच आपण पाहायला गेलो तर पश्चिम महाराष्ट्रातील काही भागांमध्ये सुद्धा ढगाळ वातावरण पावसाची शक्यता आपण बघत आहोत. पुणे जिल्ह्यातील काही भागांमध्ये दौंड, बारामती, इंदापूर पाऊस दिसत आहे. अहमदनगरमध्ये सुद्धा काही भागांमध्ये आपल्याला पावसाची शक्यता हे दिसत आहे. अवकाळी पावसाची शक्यता आपण पाहत आहोत. जर आपण पाहायला गेलं तर सोलापूर जिल्ह्यातील करमाळा, बार्शी या ठिकाणी सुद्धा आपल्याला अवकाळी पावसाची जोरदार अशी शक्यता दिसत आहे. सोबतच आपण पाहायला गेलं तर सातारा जिल्ह्यामध्ये सुद्धा अवकाळी पावसाचा फटका आपल्याला पाहताना दिसत आहे. सोबतच कोकण किनारपट्टीच्या भागामध्ये जर आपण पाहायला गेलं तर तेथे सुद्धा पावसाचे फटका आपल्याला पाहता दिसत आहे. पावसाचा फटका महाराष्ट्रातील काही भागामध्ये आपल्याला बसण्याची शक्यता दिसत आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की 4 जानेवारी ते 10 जानेवारीपर्यंत सर्वांनी सतर्क राहावा. धन्यवाद. पुढील अपडेटपर्यंत सबस्क्राईब करा चॅनलला.